एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दोस्तो, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण हा विषय सुप्रीम कोर्टानं अतिमहत्त्वाच्या अपिलामध्ये घेतलेला आहे. या अपिलावर मागच्या 2-3 महिन्यापासून सुनावणी सुरू झालेली आहे. पहिली सुनावणी 12 ऑक्टोबर 2023 रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये होणार होती, परंतु त्या दिवशी सुप्रीम कोर्टाला वेळ मिळालेला नाही. त्यानंतर यावरची तारीख 17 जानेवारी 2024 रोजी सुनावणी होणार होती. आता 6 फेब्रुवारी म्हणजे परवाच्या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे आणि अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा जो विषय आहे त्या विषयावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याच्या मनस्थितीमध्ये सुप्रीम कोर्ट आलेला आहे. आणि म्हणून उद्याच्या 6 तारखेच्या या सुनावणीकडे, याचं नाव आहे the state of Punjab विरुद्ध देवेंदर सिंग आणि त्या केसचा नंबर आहे 2317/2011. या अपिलावर उद्या 6 तारखेला सुनावणी होणार आहे. ही केस सुप्रीम कोर्टानं फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेतलेली असल्यामुळे यावर तातडीनं सुनावणी होईल अशी तमाम या देशातील हजारो, लाखो, करोडो तळातील संधीवंचितांचं लक्ष लागलेलं आहे. ही केस CJI म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया याचे हॉनरेबल सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड साहेब यांच्या न्यायपीठासमोर या केसची सुनावणी होणार आहे. यामध्ये सहभागी असणार झालेत Honourable Justice Mister B. R. Gavai Saheb, honourable justice mister Vikram Nath Saheb, honourable justice mister Bela M. Trivedi, honourable justice mister Pankaj Mithal, honourable justice mister Manoj Mishra आणि honourable justice mister Satish Chandra Sharma. या सात सदस्यीय न्यायपीठाच्या समोर या अपिलाची सुनावणी होणार आहे. दोस्तो, CJIच्या प्रमुख नेतृत्वाखाली अशा पद्धतीचं सरन्यायाधीशांच्या सात सदस्यीय न्यायपीठ म्हणजे अत्यंत महत्त्वाच्या महत्त्वाच्या अपिलावर अशा पद्धतीचं एवढं ताकदवर न्यायपीठ निर्माण होत असतं आणि म्हणून हे न्यायपीठ देशातील करोडो लाभवंचित वंचिताच्या जीवनामध्ये आशेचा किरण निर्माण करणार आहे, त्यांचं जीवनमान प्रकाशमान करणार आहे. ज्या समूहाला मागच्या शेकडो वर्षापासून किंबहुना देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून या देशातील साधनसामग्रीचा आणि आरक्षणाच्या संधीचा ज्यांना लाभ मिळालेला नव्हता, अशा लाभवंचितांना संधी या सुनावणीच्या माध्यमातून, या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून या निकालाकडे या देशातील तमाम लाभवंचिताचं लक्ष लागलेलं आहे. या संदर्भातली जे काय सुप्रीम कोर्टाची जे <clears throat> update आपल्यापर्यंत येत असतात, हे सर्वोच्च न्यायालयातील सन्मान्य सोळशे साहेब आणि ॲडव्होकेट जी जी सूर्यवंशी साहेब यांचे आम्ही धन्यवाद मानतो की हे सातत्यानं सर्वोच्च न्यायालयामध्ये जी काही ही सुनावणी सुरू आहे, त्या सुनावणीच्या अपडेट आपल्यापर्यंत या ठिकाणी देत असतात. धन्यवाद सोळशी साहेब, धन्यवाद सूर्यवंशी साहेब. पहा N3 news नेटवर्कचा हा रिपोर्ट.
ज्ञान साधना प्रतिष्ठान, जिंतूर रोड, जिंतूर रोड, ज्ञान साधना पाटी, Parbhani, Parbhani, your gateway success.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.